नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे एकशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे रुपये, कमाल दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती राहता आवक आली आहे चार क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे चारशे क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये.